नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी नीलम पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज सासूबाईंनी रानातून ओले हरभरे आणले होते, तर त्याची आमटी कशी बनवली आहे हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. इथे मी हरभरे सोलून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. हरभरे आता भाजून घ्यायचे आहेत. हरभरे हे भाजताना मीडियम गॅसवरती भाजायचे आहेत. तर मी ते हरभरे भाजत आहे. हलवत राहायचं आहे एकसारखं, म्हणजे ते कडक असे होणार नाहीत आणि थोडेसे त्याला डाग असे पडले, काळसर डाग, की काढून घ्यायचे आहेत. हरभरे भाजलेले आहेत. आता हे मिक्सरमधून आपण थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत. मोठे मोठे असे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळं काय होतं तर की हरभरे पटकन शिजले जातात आणि एकीकडे हरभरे आणि एकीकडे पाणी असं होत नाही, तर एकसारखं दाटसर अशी आमटी तयार होते. म्हणून हरभरे मिक्सरमधून थोडेसे असे बारीक करून घ्यायचे. हरभरे मिक्सरमधून मोठे मोठे असे बारीक केलेले आहेत. त्यानंतर लसूण, खोबरे, जिरे, कोथिंबीर हे मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो पण मी बारीक करून घेतलेला आहे. आमटीसाठी भांडे गॅसवर ठेवलेले आहे. भांडे गरम झाले की एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये फोडणीसाठी कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर लसूण खोबरे घालायचे आहे आणि हे तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो पण तेलात चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत टोमॅटो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा निघून जातो. तर इथे मसाला चांगला भाजून झालेला आहे. मी आता याच्यामध्ये हरभरे घालत आहे. हरभरे घालून एकसारखं असं ते हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि हे सर्व मिश्रण एकसारखं हलवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक तांब्या कोमट पाणी ओतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. त्यानंतर आमटीला चांगली उकळून येऊन द्यायचं आहे. एक 15 मिनटं चांगली उकळी आली की बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालत आहे. कूट घातल्यानंतर एक 5 मिनटं परत एकदा उकळून द्यायचं आहे आणि आपली आमटी तयार झालेली आहे. मस्त आणि अशी दाटसर आमटी तयार झालेली आहे. गरम गरम भाकरी, टोमॅटो सलाड आणि आमटी याचा बेतच काही वेगळा, अप्रतिम अशी ही आमटी लागते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.